हॅलो फ्रेंड्स, असं कोणाकोणाकडे मुलं आहे ती? हां, हे पहा, रात्रीचे पावणे बारा वाजलेले आहेत. तर पप्पा आलेले नाही, तर इथे मी साफ वगैरे किचनचा ओटा केलेला आहे. त्यांनी काय केलं, आलं आहे हे शेगडीचेच ते वरचे नसतात ते लावून घेतले दोन्ही. इथे वर चढतंय नी आणि बसलाय वरती नाचत. हां, काय करायचं, कुठं जाईल डोक्यावरती? आणि पप्पाच आल्याशिवाय काही झोपत नाही, रोजचंच त्याचं ठरलेलं आहे. हां, ह्याचं आता खायचं राहिलंय. काय खायचं राहिलंय आता? हे खायचं आहे का? हां, काय म्हणायचं आहे पोरग्याला? हां, संप नाही? नाही संपलं? काय खात होतास तू? हे म्हणजे काय होतं ते? काहीतरी असं. हां, भात होतं का? हां हां, लय गुणाचा पोरगा तो. हां, कामावर कसं वाढवायचं ते बरोबर सुचतंय ते पोरग्याला. हो ना शिव? उतर ना खाली बाबा. ए चल उतर. अरे नको राजा, आणखीन त्या मांडीवरलं काय काढू होय, तुला मार खातोच आता. उतर. काय करायचंय पोरांना? अरे पडशील, उतर शिव खाली. बापरे, मला भीती वाटते, पोरगा ऐकत नाही. मी ना पप्पाच ना आल्यावरती सांगते, शिव पप्पा नाही उद्या. नको सांगणार आहे बघ, पप्पांना दाखवणार आहे काय करतोय तो, मग मार भेटेल. काय खायचं मार ना? इकडं बघ, मार खायचे ना पप्पांचे? ठेवा, तुला मारच खावते मी आता. थांब, पप्पांना येऊ दे तुझ्या. हं, तुला सांगते दणके द्यायला. अभ्यास केलास का?
हो.
काय केलास अभ्यास?
मांगलिक.
मा हां, ए बी सी डी म्हटला? ए ए बी सी डी म्हटला?
हो.
हो. मी असे ए बी सी डीचे त्याचे ठोकले तर त्याला ओळखतात बरोबर, ह्याला काय म्हणतात काय नाही. काईट, ए फॉर ॲपलचं ओळखतं, यू ओळखतं त्याला, डब्ल्यू, हे असं जे मेन मेन त्याच्या रोजच्या तोंडात येतात ना त्याच्या, तेवढं त्याला ते ओळखतात. मंकी, लायन, टायगर. आता आणले त्याला, दोन फटके दिले, वरणाखाली घेऊन आले आणि बसले आता हे बोलतो तो राग आलाय तर घेऊन. हो ना शिव?
आता बघतोय पप्पांची वाईट. हे असं माले तोडून ठेवतो आणि त्याला हवं असेल तेव्हा तो घेतो सोडून आणि खेळतो. बी फॉर बॉल वगैरे आहेत ना, मग ते तो खेळत असतो आणि घेऊन येतो दाखवायला, तर तेवढं समजतं की काय आहेत काय नाहीत ते. तर ते काढायचं राहिलं का बाबा? त्याला बांगडी घालायची का? काय आहे, रात्रीचे वाजले किती शिवांश?
तीन तीन.
तीन वाजले का?
हो.
नशीब म्हणायचे. कुठल्या घड्याला होते? हां, तीन बघू किती असतात बघू. तीन म्हणजे किती?
दोन.
हां, ते दोन का?
हो.
आणि तीन कसे?
तीन.
तीन पण दाखवा ना.
दोन दोन.
दोन नाही, तीन दाखवा. हात नीट दाखवायचे तीन. व्हेरी. एक बोट नीट वर कर की तो. हे किती आहे? ते किती?
तीन.
एक, वन.
वन.
हां.
एक.
हां.
वन.
त्याला बोटं दाखव की टू कुठं आहेत? टू कसे? कुठं आहेत तुझे टू? हे किती आहे?
दोन.
हे दोन कुठले? हे हे फाईव्ह आहेत.
दोन.
सगळी बोटं वर गेले.
पायू.
फाईव्ह.
पायू.
हां, आणि तेवढे आवडले. पाटी पेन्सिल घेणार, पुढे देऊन बसणार आणि लिही म्हणणार. आपल्या हाताने हात धरायचं त्याचं आणि मग लिहायचं. तो तेवढं करतो काम छान, असं लिहून घ्यायचं आपल्याकडून.
हम्म.
है ना शिव?
हो.
हो, अभ्यास काढायला आवडतो म्हणा मला, है ना?
हे बघ.
हां, छान छान छान.